अखेर रेतीबंदर चौपाटीचे स्वप्न पूर्णत्वास;डाॅ. जितेंद्र आव्हाड यांनी केली कामाची पाहणी. येत्या तीन महिन्यात चौपाटी खुली होणार, मी स्वप्न दाखवत नाही तर सत्यात उतरवतो. पारसिक मुंब्रा येथे रेतीबंदर चौपाटीचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. पुढील दोन ते तीन महिन्यात या चौपाटीचं काम पूर्णत्वास येणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्घाटन करतील, तो त्यांचा अधिकार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी दिली. दरम्यान, मी स्वप्न दाखवत नाही तर ते सत्यात उतरवतो. मी आश्वासन देत नाही, मी काम करतो, अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार गटावर टीका केली. आम्ही केवळ निधी आणतो असे म्हणत नाही तर प्रस्ताव तयार करून, मंजूर करून ती कामं पूर्ण करतो, असेही ते म्हणाले. सोमवारी डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी पारसिक चौपाटीची पाहणी केली. यावेळी ते म्हणाले की, दोन हजार नऊमध्ये पारसिक चौपाटीचे स्वप्न पाहिले होते. आज ते ते सत्यात उतरवले आहे. येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या चौपाटीचं उद्घाटन होईल असे सांगतानाच मी कोणत्याही कामाचे क्रेडिट घेत नाही, माझे काम बोलते. सन दोन हजार नऊ साली आपण या भागात चौपाटी उभारण्याचे स्वप्न पाहिले होते. हे स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी आल्या होत्या. तत्कालीन जिल्हाधिकारी डॉ. अश्विनी जोशी यांनी ही चौपाटी उभी करण्यासाठी येथील अतिक्रमणे हटवली होती. त्यामुळे येथील भूमाफियांनी पंचवीस कोटी खर्च करून डॉ. अश्विनी जोशी यांची बदली केली. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तपदी आलेल्या संजीव जयस्वाल यांना घेऊन आपण दोन दौरे केले अन् चौपाटीचे काम मार्गी लावले. रेतीबंदर खाडीकिनारी चार किलोमीटर लांबीच्या बेचाळीस एकर जागेवर सिंगापूर आणि साबरमतीच्या धर्तीवर चौपाटी उभारण्यात येत आहे. खाडीवर चालण्यासाठी देशातील पहिला तरंगता मार्ग, theme park, amphitheatre, boating, क्रीडा व मनोरंजनाची अद्ययावत साधने यासह जवळपास अठरा अत्याधुनिक सुविधा रेतीबंदर चौपाटीवर उभ्या केल्या जात आहे, असे डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले. माझ्या मतदारसंघासाठी यापूर्वी कधीही निधीची कमतरता भासत नव्हती. आपण प्रस्ताव मांडला की एकनाथ शिंदे हे लगेच निधी देत होते. सन दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस दरम्यान एकनाथ शिंदे हे ठाण्याचे पालकमंत्री होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कधीही आपला विकास निधी थांबवला नाही. पूर्वी ठाण्यात निधीचे राजकारण कधीच झाले नव्हते. ते आता सुरू झालं आहे. तेव्हाचे ते एकनाथ शिंदे होते, मात्र आता त्यावर आपणाला काही बोलायचं नाही. मोठ्या प्रमाणात निधी आणून आपण कळवा मुंब्र्याचा विकास केला. हा विकास करत असताना कधीही स्वप्न दाखवली नाही, ती सत्यात उतरवण्याचे काम केले. केवळ आश्वासन देण्याचे निधी आणल्याचे बोलत नसल्याचे डॉ. जितेंद्र आव्हाड म्हणाले. या पाहणीप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, प्रमिलाताई केणी, शानू पठाण, महिला अध्यक्ष सुजाताताई घाग, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, कळवा मुंब्रा विधानसभा अध्यक्ष शमीम खान यांच्यासह सर्व माजी नगरसेवक आणि पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
तो सगळीकडेच लागतो. पण ज्या क्षेत्राकडे ग्रामीण म्हणून बघितलं जायचं आणि जिथे कधी विकासच झाला नव्हता, तो कसा हे दाखवण्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि ह्याच्यामध्ये I S ऑफिसरचा सहभाग आहे. अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी हा प्लॉट मोकळा केला. या प्लॉटमध्ये जे जे कोणी होत खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं, त्यांनी स्वतः केलं, दाखवलं. आणि ह्याच्यात सर्वात महत्वाची पैशाची, मी माननीय एकनाथ साहेब एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाड यांचा प्रस्ताव आहे, त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाही. आणि ते म्हणजे ते मला कानात येऊन सांगायचं म्हणा, जितेंद्र तुझा एवढा प्रस्ताव आलाय, पास केला. राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर, वैचारिक वैर ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आहेत. आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या खात्याकडनं निधीच नकोय. मला जे महाराष्ट्राला कळून झालं, मला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत हे माझं सांगून झालं. बघूया आता काय होतंय. म्हणा स्वतःच्या मतदारसंघातली सभा यशस्वी करा आणि मग दुसऱ्याच्या मतदारसंघात लक्ष द्या.